अत्रिनेत्रः सर्वसाक्षी अचतुर्बाहुरच्युतः अचतुर्वदनो ब्रह्मा श्रीगुरुः कथितः प्रिये. शंकर म्हणतात, हे प्रिय पार्वती, तीन नेत्र नसलेला पण सर्व काही पाहणारा, म्हणजेच शंकरासारखा नसलेला पण सर्व काही पाहू शकणारा, चार बाहू पण नसणारा पण विष्णू समान असणारा, अच्युत म्हणजे विष्णू, चार मुखे नसणारा पण ब्रह्मासारखा असणारा म्हणजे ब्रह्मदेवासारखा असणारा असा हा श्री गुरु आहे असे म्हटले जाते. थोडक्यात काय, तर बाह्य लक्षणे नाहीत पण ब्रह्मा विष्णू महेश या तीनही देवांचे ऐश्वर्य गुरुच्या ठिकाणी आहे.